हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण SabarVadiParatha बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला मळलेली इथे कणिक लागणार आहे. आपल्याला आपण जशी पोळ्यांसाठी कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कणकेमध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि नंतर मळून घ्यायची आहे. नंतर आपल्याला मीडियम साईजच्या आकाराचा एक बॉल घ्यायचा आहे कणकेचा आणि त्या कोरडी कणिक लावून आपल्याला त्याची पारी लाटून घ्यायची आहे. आणि पारी लाटताना आपल्याला जास्त कणिक वापरायची नाही आहे, कमी कोरडी कणिक लावून आपल्याला त्याची पारी लाटायची आहे. आता मी या पराठ्यामध्ये जो मसाला वापरणार आहे SabarVadi मसाला, मी आधी SabarVadi शिकवली आहे, त्यामध्ये तो मसाला कसा बनवायचा ते पण सांगितलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघून SabarVadi मसाला बनवू शकता. आता आपण पारीला तूप लावून घेऊया. पूर्ण व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे पारीला. नंतर त्यावर आपल्याला कोरडी कणिक टाकायची आहे, ती पण व्यवस्थित टाकायची आहे आणि रोल आपल्याला करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित रोल करायचा. रोल झाला की त्याला सगळ्या साईडनी व्यवस्थित पॅक करायचं आणि थोडासा हाताने त्याला मोठा करायचा आणि गोल गोल फिरवून तो रोल व्यवस्थित सील करायचा. त्याचे जे शेवटचे टोकं आहेत ते व्यवस्थित सील करून आपल्याला त्याची एक वाटीसारखा आपल्याला शेप द्यायचा आहे, काबर की आपल्याला त्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे. आणि जे एजेस तुम्हाला ओपन दिसतील ते व्यवस्थित तिथे सील करायचे आहे. आणि त्याची आता आपल्याला गोल एक वाटीसारखी पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित बनवायची, जास्त कुठे जाड कुठे बारीक नाही, सर्व साईडनी एकसारखी राहिली पाहिजे ती, अशी आपल्याला पारी व्यवस्थित बनवून घ्यायची आहे.
इथे आपली पारी बनवून झालेली आहे आणि सर्व बाजूनी व्यवस्थित तिला दाबून एकसारखी करून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये सांबार वडीचं सारण भरणार आहे. मी आता इथे 3 ते 4 चमच सांबार वडीचं सारण भरत आहे आणि त्याला व्यवस्थित प्रेस करून हलक्या हाताने पारी आपल्याला हाताने अशी गोल गोल फिरवून ती सील करत आणायची आहे. मी इथे थोडासा सांबार वडी मसाला पुन्हा टाकला. आता हे व्यवस्थित आपल्याला हळूहळू हात गोल गोल फिरवत आपल्याला ते सील करत आणायची आहे आणि त्याला व्यवस्थित पॅक करायचं. आपला पराठा फुटला नाही पाहिजे यासाठी. आता तो व्यवस्थित पॅक करून झाला आहे. त्याला हातावर हलक्या हाताने गोल फिरवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं, कारण की तो आतला आपला मसाला व्यवस्थित स्प्रेड होऊन जाईल आतमध्ये सर्व बाजूनी. आता त्याला कोरडी कणिक लावून आपल्याला त्याचा मीडियम जाड पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने लाटायचा आहे आपल्याला पराठा. व्यवस्थित हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला पराठा लाटून झालेला आहे. त्यावरचं एक्स्ट्रा आपल्याला इथे आपला पराठा तयार आहे. आता आपण परत एक पराठा लाटून घेऊया. आपल्याला आधीप्रमाणेच कणकेचा गोळा घेऊन त्याची पुरीच्या आकाराची एक छोटीशी पारी लाटून घ्यायची आहे. हे बघा, त्यावर थोडंसं आपल्याला तूप टाकायचं आहे आणि सर्व साईडला स्प्रेड करून घ्यायचं आहे. नंतर त्यावर आपल्याला थोडीशी कोरडी कणिक टाकून त्याचा एक आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला दाबून इथे रोल बनवून घ्यायचा आहे. इथे आपला रोल बनवून तयार आहे. त्याचे शेवटचे टोक आपल्याला व्यवस्थित दाबून थोडंसं त्याला लंब करायचं आहे आणि नंतर त्याला व्यवस्थित गोल गोल करून त्याचे शेवटचे आणि पहिलं टोक आपल्याला व्यवस्थित दाबून पॅक करायचं आहे. आणि आता आपल्याला त्याची वाटीसारखी एक पारी बनवून घ्यायची आहे आणि ती पण समान जाडीची बनवायची आहे आधीप्रमाणे.
ही बघा, इथे आपली पारी बनवून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये मसाला स्टफ करूया. इथे मी 3 ते 4 चम्मच मसाला टाकत आहे आणि तो व्यवस्थित आपल्याला हलक्या हाताने प्रेस करून आपल्याला तो व्यवस्थित पॅक करायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हलक्या हाताने पॅक करून घ्यायचा आहे. नंतर त्याला आपल्या हातावर थोडंसं गोल गोल फिरवून हलक्या हाताने त्याला आता प्रेस करायचं आणि हलक्या हलक्या हाताने त्याला दाबून थोडंसं मोठं बनवायचं त्यातील, कारण की त्यातील आतील मसाला सगळ्या बाजूने व्यवस्थित तो स्प्रेड होईल यासाठी. आता आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे मीडियम जाड. हे बघा, इथे आपला पराठा व्यवस्थित लाटून झाला आहे. आता आपल्याला त्याचे एक्स्ट्रा कणिक काढून टाकायची आहे. इथे आपला पराठा तयार आहे. तवा व्यवस्थित गरम करून गॅस स्लो करून त्यावर आपल्याला पराठा टाकायचा आहे आणि एक साईड त्याची व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पराठा पलटी करून घ्यायचा आहे आणि दुसरी साईड पण शेकून घ्यायची आहे. नंतर त्यावर आपल्याला तूप लावायचं आहे. तूपही सगळ्या साईडने आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पराठा परत फिरवून घ्यायचा आहे आणि सुलट साईडनी पण आपल्याला व्यवस्थित तूप लावून त्याला छान खरपूस आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी आणि हलकं हलकं प्रेस करत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा कच्चा राहणार नाही. असं आपल्याला दोन्ही साईडनी पण आपल्याला व्यवस्थित प्रेस करून भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला पराठा छान क्रिस्पी पण होईल आणि व्यवस्थित भाजल्या पण जाईल. हे बघा, आता आपला इथे पराठा तयार आहे. याच पद्धतीने आपण आता दुसरा पण पराठा शेकून घेऊया. एक साईड त्याची व्यवस्थित झाली की त्याला दुसऱ्या साईडने आपण व्यवस्थित शेकून घेऊया. दोन्ही साईडनी व्यवस्थित शेकून त्याला तूप लावून आणि प्रेस करून आपण त्याला व्यवस्थित शेकून घेऊया. इथे बघा, आपला पराठा तयार आहे. चवीला पण खूप छान लागतो. तुम्ही एकदा करून बघा. आता आपण सर्व करूया.